आदरणीय खासदार Raju Shetty यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे.
संख्येनं एका ठिकाणी बोलावणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि मग त्यावेळी एकतर दुष्काळी भागामध्ये पाणी येईल, नाहीतर मग हे सरकारच अस्तित्वात राहणार नाही, अशी परिस्थिती केल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून भावांनो, आता आता एक शेवटची लढाई आहे, आरपारची लढाई आहे. आता आपल्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही, पण आम्ही जर लढलो, क्रांतीच्या नाना पाटलांच्या सैन्यासारखं जर लढलो तर बरंच काही आपल्याला कमावता येईल. आणि म्हणून या आरपारच्या लढाईमध्ये मागे राहू नका, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता फिरता पाच सूत्र घेऊन मी मागणी करत आहे आपल्या सरकारकडे. त्यातली पहिली मागणी काय आहे की हे जे काही पीक कर्ज या वर्षी शेतकऱ्यांना काढलेलं आहे ते सरकारनं पूर्णपणानं माफ करावं, त्याशिवाय आता शेतकरी उभा राहू शकत नाही, ही मागणी घेऊन आम्ही फिरतोय. या दुष्काळी भागातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक फी आहे ती पूर्णपणे माफ केल्याशिवाय माझी पोरं शाळा शिकणार नाहीत पुढं, म्हणून ही फी माफ झाली पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. जमिनीत पाणी नाही, नदीत पाणी नाही, आमच्या मोटरी फिरल्या नाहीत, म्हणून वीज बिल पूर्णपणे शंभर टक्के माफ झालं पाहिजे, ही आपली मागणी आहे, लक्षात ठेवा. रक्त सांडायचा प्रसंग आला तर पहिल्यांदा पहिल्या रांगेत असणाऱ्या नेत्यांचं रक्त सांडेल आणि मग तुमचा नंबर येईल, हे लक्षात ठेवा. पण लढाईचं टेंडर तुम्ही आमच्याकडे देऊन तुम्ही घरात बसणार असला तर आम्हाला लढायला वेळ नाही, लक्षात ठेवा. पण तुम्ही लढणार असाल तर तुमच्या बरोबरीनं तुमच्या पुढं एक पाऊल पुढं टाकून यायला तयार आहे. नुसता येणार नाही तर माझी बळीराजाची फौज तुमच्या मदतीला घेऊन यायला तयार आहे, पण तुम्ही लढाईची तयारी दाखवली का? संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवून रस्त्यावर यायचं ठरवायचं आहे. जसं बारा नोव्हेंबरला पूर्ण राज्यातला चक्का जाम करून सरकारला आम्ही वटणीवर आणलेलं होतं, तसंच या दुष्काळाच्या प्रश्नावर फक्त एक दिवस प्रत्येक गावातल्या माणसाने एक रस्ता अडवायचा आणि या सरकारला दाखवायचं आमची संख्या किती आहे. मला माहितीये आपण सगळे दुबळे आहोत, एकटे एकटे आपण काय करू शकत नाही, मी काय करू शकत नाही, पण आमची संख्या मोठी आहे, आम्ही सगळे ढीगभर आहोत.
ते मुठभर आहे. आम्ही ढीगभर लोकांनी जर ठरवलं तर त्या मुठभरांची तडगी बांधायला वेळ लागणार नाही. एका ठिकाणी बोलावणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि मग त्यावेळी एक तर दुष्काळी भागामध्ये पाणी येईल, नाहीतर मग हे सरकारच अस्तित्वात राहणार नाही, अशी परिस्थिती केल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा.